नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Mukhyamantri Majhi Ladki bahin Yojana याबद्दल माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत, म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये त्यांच्या खात्यावरती येणार आहेत. तर ही काय योजना आहे, ही योजना कधीपासून सुरू होणार आहे, या योजनेच्या काय अटी आहेत, काय पात्रता आहेत किंवा या योजनेमध्ये अपात्र कोणाला ठरवले जाईल याबद्दलही माहिती पाहणार आहोत. आणि ही योजना प्रत्यक्षात कधीपासून सुरू होणार आहे व कधीपासून अर्ज करायचे आहेत, अर्ज कुठे करायचे आहेत, तसेच अर्ज भरायची तारीख कधी आहे आणि शेवटची अर्ज भरायची तारीख किती आहे, अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे आणि कधीपासून सर्व पात्र महिलांना पैसे मिळणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर असेच शासनाच्या योजना तसेच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हॉट्सअपच्या माध्यमातून शेअर करा. तर चला अधिक पाहूया, डायरेक्ट आपण महाराष्ट्र शासनाचा जी आरच पाहूया, त्यामध्ये सर्व जी काय माहिती दिलेली आहे ती पाहूयात. तर मंडळी, सदरचा जी आर हा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा आहे आणि शासन निर्णय आपण डायरेक्ट पाहूयात. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची Mukhyamantri Majhi Ladki bahin Yojana सुरू करण्यात मान्यता देण्यात येत आहे. हा शासन निर्णय आहे. आता योजनेचा उद्देश आपण पाहूयात. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा. आता आपण या योजनेचे स्वरूप काय आहे ते पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा पंधरा हजार रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजारपेक्षा कमी लाभ येत असेल तर फरकाची रक्कम या योजनेमाध या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला ह्या योजनेचे लाभार्थी राहतील, म्हणजे एकवीस ते साठ वर्षातील विवाहित महिला. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता म्हणजे ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांची पात्रता काय आहे तेही पाहूयात. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलाचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्र अपात्र कोण महिला असू शकतील तेही पाहूयात. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहेत त्या अपात्र असतील. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे अशा कुटुंबातील महिला सुद्धा अपात्र असतील. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा इतर राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत अशा महिलांना सुद्धा हा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, तसेच ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निष्कर्षामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. जे काय आता अपात्रतेबद्दल अटी दिलेल्या आहेत त्यामध्ये सुधारणा सुद्धा होण्याची शक्यता आहे. आता सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालील प्रमाणे खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, तसेच लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम अधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तसेच बँक खाते पासबुक, पहिल्या पानांची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र या गोष्टी आवश्यक आहेत. आता लाभार्थ्याची निवड ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्य पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या प्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. तर आपण ग्रामीण विभागामध्ये अपलोड करा, लाभार्थ्याचे अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे कोणाकडे आहे बघा. ग्रामीण विभागात अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र व ग्रामपंचायत ग्रामसेवक या ठिकाणी आपण ग्रामीण भागातून करू शकता. आणि नागरी विभागामध्ये जर असाल तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी करू शकता. जी काय अर्जाची पडताळणी आहे ती मान्यतासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जाते आणि अंतिम मंजुरी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती करते. आता या योजनेची कार्यपद्धती कशी आहे आपण पाहूया. योजनेचा अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढीलप्रमाणे प्रक्रिया विहित केली आहे. पात्र महिलेस योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावतीसुद्धा देण्यात येईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा तेथे फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरती यादीचे प्रकाशन अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावरील सूचना फलकावर सुद्धा दाखवण्यात येईल. आता प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल.
सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यालय अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी तसेच जिल्हा महिला बाल अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. तसेच गाव पातळीवर होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी असे या जी आरमध्ये लिहिलेले आहे. आता कालमर्यादा, ही योजना कधीपासून सुरू होणार आहे, अर्ज कधी भरायचे आहेत ते सुद्धा पाहूया. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात म्हणजे अर्ज भरण्याची सुरुवात ही साधारणतः एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै आहे आणि तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै ते तीस जुलै आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होईल. लाभार्थ्याचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आहे आणि लाभार्थी निधी हस्तांतरण डायरेक्ट चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस होईल, म्हणजेच प्रत्येकाच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. त्यानंतर महिन्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे तिथून पुढे एकदा आपण हे सर्व प्रोसेस केल्यानंतर प्रत्येक महिन्याला ता पंधरा तारखेपर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये दीड दीड हजार रुपये प्रति महिना जमा होणार आहेत. तसेच उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधार करण्याची सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जलकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. सदर योजनेसाठी स्वतंत्र लेखा शीर्ष उपलब्ध होईल. या विभागाच्या लेक लाडकी या योजनेसाठी अस्तित्वात असलेल्या लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी दोनशे चोपन्नमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतुदीचा खर्च भागवण्यात यावा, असा हा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मंडळी, हा आहे शासनाचा निर्णय आणि ह्या निर्णयाच्या नुसार महाराष्ट्रातील पात्र महिलांना जी काय महाराष्ट्र शासनाने योजना आणली आहे, Mukhyamantri Majhi Ladki bahin Yojana ही सुरू करण्यात आलेली आहे. तर मंडळी, ज्या ज्या महिला पात्र आहेत अशा सर्व महिलांनी एक तारखे एक जुलैपासून अर्ज करायचा आहे. निश्चितच तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच वर्षाला अठरा हजार रुपये जमा होणार आहेत. तर जरूर तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि सदर व्हिडिओ आपल्या इतर बांधवांना सुद्धा फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेबद्दल माहिती मिळेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.